सिंचन रिटेवाडी उपसा सिंचन शेतकरी एकजुटीचा, आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी.
या योजनेच्या संदर्भात आम्ही आज तुमच्याकडे निवेदन घेऊन आलो आणि यासाठी आम्ही बऱ्याच वर्ष झालं पाठपुरावा करतो, पण त्याला काय अजून प्रगतीपथावर काम दिसत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही ही चाळीस गावची लोक येतो. या चाळीस गावच्या लोकांसाठी सगळे शेतकरी आणि सरपंच, उपसरपंच आणि सर्वसामान्य नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने उभा राहिलो. आणि आम्ही काय तुम्हाला अगोदर निवेदन दिलेलं नव्हतं, निवेदन घोषणा करायला लागली होती, म्हणलं आपण निवेदन दिलेलं नाही, आपण सुरुवातीला त्यांना ह्याची एक प्रत देऊ आणि नंतर ज्या वेळेला आपण तुमच्याकडून पाठपुरावा न झाल्याच्या पुढं आम्ही शंभर टक्के तुम्हाला पुढच्या कारवाईला आम्ही प्रवृत्त करू, म्हणून एवढे आमच्या सगळ्याच्या वतीनं.
ठराव, ग्रामपंचायत ठराव.
आणि ह्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस गावचे ठराव जोडलेले आहेत, पंचवीस गावच्या सरपंचाच्या, उपसरपंचाच्या, नागरिकांच्या सह्या आहेत त्याच्यावर. तर मला असं वाटतं की तुम्ही एक या ठिकाणी कामाची तुमच्यापाशी एक ॲक्टिव्हपणा आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून तुम्ही आमच्या ह्या रिटेवाडी उपसा सिंचनच्या माध्यमातून तुम्ही ह्या कार्यक्रमांचा पुढचं लवकरात लवकर तुम्ही प्रति पुढं पाठवून आमचं शासनालाही शेतकऱ्यांचं जे आहे रिटेवाडी उपसा सिंचनचं म्हणणं, ह्या म्हणण्यासंदर्भात तुम्ही त्याचा पाठपुरावा करून तात्काळ लवकरात लवकर त्यांना पाठवून आम्हाला आम्ही आमच्या पद्धतीने पुढचं काय नियोजन आहे ते केलेलं बी आहे आणि करणार बी आहे, परंतु तुमच्यापासून सुरुवात करतोय आज. ह्याच्यासाठी आम्ही एक केलंय की तुम्हाला निवेदन देत असताना आम्ही येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्या निवडणुकावर येणाऱ्या काळात जर आमचं ही लोकसभेच्या अगोदर, विधानसभेच्या अगोदर जर आम्हाला ह्यांनी दखल नाही घेतली, आमचं काम जर नाही ह्यांनी मंजूर करून घेतलं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, तर आम्ही शंभर ना एक हजार टक्के या चाळीस गावचे लोक आम्ही बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहोत आणि टाकणार आहोत, अशी मी तुम्हाला एक विनंती करतो.
या अगोदर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिला, कारखान्यावरती एक मुळी टाकायचा कार्यक्रम झाला होता. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला एकनाथ शिंदेनी की आम्ही रिटेवाडीचा प्रश्न मार्गी लावू. या त्याच्या अगोदर माझ्या आमदारांनी बी केलता आणि चालू आमदारांनी केलता, पण हा मार्ग हा जो आमचा पश्चिम भागाचा मूळ विषय रिटेवाडी उपसा सिंचनचा तो तात्काळ पूर्ण व्हावा आणि तुम्ही त्याचा पाठपुरावा करावा, आम्ही सर्वांच्या वतीने अशी आमची अपेक्षा आहे.
तहसीलदार मॅडमना आम्ही एक निवेदन दिले. या संदर्भात अ, पाठीमागच्या एक चार दिवसापूर्वी चाळीस गावच्या सरपंचांनी मिळून आम्ही एक रेस्ट हाऊसवरती एक मीटिंग आयोजित केली होती, ज्यामध्ये असं ठरलं होतं की अ, येत्या ग्रामसभा घेऊन प्रत्येक ठिकाणी आपण या रिटेवाडी उपसा सिंचन सिंचा सिंचन संदर्भात अ, गावकऱ्यांची ग्रामसभा घेऊन एक अ, येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार बहिष्कार टाकण्यासंदर्भात आम्ही ठराव घेतलेला आहे. आणि अ, येत्या येत्या काही दिवसातच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पण या गोष्टीसाठी पाठपुरावा करण्यासाठी सगळ्या गावातून अ, प्रतिनिधी घेऊन आम्ही त्यासाठी पण पाठपुरावा करणार आहे.
आणि हे रिटेवाडी उपसा सिंचन लोकसभापूर्वी किंवा विधानसभेपूर्वी जर मंजूर होऊन त्याचं कामाला सुरुवात जर नाही झाली तर ह्या चाळीस गावातील लोक विधानसभा, लोकसभेवर आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. कारण या भागात एकदम दुष्काळी भाग असून हे कॅनल कुकडीचे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली काम चालू झालं आहे. आज दोन हजार चोवीस उजळलं तरी त्याचा पाण्याचा मोबदला नाही, शेतकऱ्याचा कुठलं नाही, जमिनी गुंतल्या पण त्याचा शेतकऱ्याला काय फायदा नाही, पाणी नाही, त्यांचा मोबदला बी नाही. आणि आज जर हे रिटेवाडी उपसा सिंचन जर झाले तर ह्या भागाला वरदान ठरणार आहे. हे कुकडीचं मृगजल अडीचशे दोनशे ऐंशी किलोमीटरनं पाणी येते, ते काय पोचत नाही. आणि या करमाळा तालुक्याच्या हक्काचं पाणी हे इतर तालुकेच वापरले, आपल्याला थोडंफार कुठंतरी येत आहे, येतं म्हणाली येत आहे, नाही तसं काय ते भरपूर कुठल्या आपल्या हक्काच्या पाण्याप्रमाणे येत नाही. तरी हे
आपली जे अ, मध्यंतरी मिटिंग बैठक झाली त्या बैठकीमध्ये रास्ता रोको आंदोलन किंवा अ, मुख्यमंत्र्यांना भेटण्यासंदर्भातले काही अ, प्रस्ताव पारित केले होते म- बैठकीमध्ये, त्या संदर्भातली कारवाई कुठवर आली?
हो आता मॅडमला दिलेला आहे करमाळा तसे तिथे इथं जिल्हाधिकारी कार्य कार्यालयाला बी पाठवायचे आणि उपमुख्यमंत्री जलसंपदामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना बी द्यायचे, मुख्यमंत्र्यांना द्यायचे, या त्यांना देऊन त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यानंतर रास्ता रोको. आणि शेवटचा टप्पा म्हणजे विधानसभा, लोकसभा सगळ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या पूर्ण तयारी.
आता या ठिकाणी किती गावचे सरपंच आले आहेत काय?
या ठिकाणी जवळजवळ आता चाळीस पस्तीस चाळीस गावचे सरपंच आहेत.
आता साधारण तीस ते पस्तीस.
रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही एक आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. वास्तविक पाहता ही योजना खर्चिक पण नाही. कुकडी प्रकल्पातील करमाळा तालुक्यासाठी साडेपाच टी एम सी पाणी राखीव आहे. ते साडेपाच टी एम सी पाणी कुकडी प्रकल्पातील उजनी धरणात जर आपण सोडलं आणि तिथून एक बारा किलोमीटर अंतरावरती ते पाणी आणून टाकायचं आहे. कुकडीचे कॅनल ऑलरेडी तयार आहेत, त्यामुळे शासनाला शेतीचं अधिग्रहण करण्याचा प्रश्न येतच नाही. फक्त बारा किलोमीटर पाणी कुकडी धरणातनं कुकडी धरणाचं पाणी उजनीत सोडायचं आहे आणि उजनीतलं पाणी कुकडी धरणाच्या कॅनॉलमध्ये बारा किलोमीटर अंतरावरती आणून टाकायचं आहे.
बारा किलोमीटर
त्यामुळे जवळजवळ चाळीस गावातील हजारो लाखो शेतकऱ्यांचं यामुळे भलं होणार आहे. त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे की आमच्या या मागणीचा आपण सद्भावनापूर्वक गांभीर्यानं विचार करावा.
गांभीर्याने.
आता लोकशाही शासन पद्धतीमध्ये वेगवेगळे आंदोलन करण्याचा अधिकार हा आपल्याला मिळालेला असतो. या वेगवेगळ्या अधिकारांचा वापर करून पुढील कालखंडामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी तीव्र संघर्ष केला जाईल.